उपासना भाग 3. अर्ध्या वाटेवर गेलो असेन नसेन तितक्यात शालू मला धावत येताना दिसली. सगळ्या अंगावर चिखल माखलेला कळत होतं. कपडे चिखलाने भरलेले. पडल्या बिडल्या की काय या दोघी? कुठे लागलं बिगलं तर दवाखानाही नाही आसपास. मनात नाही नाही ते विचार येतच होते. तोच मला बघून शालूने जोरात हंबरडा फोडला, कृष्णा दादा! त्याबरोबर अंगावर सर्रकन काटा आला. मी अजून स्पीड वाढवत वाढवत तिच्यापर्यंत पोहोचलो. कियारा कुठे आहे? मी धापा टाकत तिला विचारलं. ती मोठ्याने रडत होती. बोल ना, कुठे आहे किया? माझा आवाज वाढला तसं पांदीच्या मागच्या बाजूच्या झाडीच्या दिशेने तिने बोट दाखवलं आणि स्फुंदून स्फुंदून ती रडू लागली. मी जोरात पळत आतल्या बाजूला गेलो आणि समोर ते भयानक दृश्य जे नंतर कित्येक दिवस माझ्या डोळ्यांसमोरून हलत नव्हतं. फार फार प्रयास पडले मला ते विसरायला. समोर कियारा अस्तव्यस्त पडली होती. अंगावरचे कपडे फाटलेले, कमरेखालचा भाग उघडा पडलेला. त्या अंधारातही तिची गोरी कांती झळझळून दिसत होती. वेदना, अपमान, शरम, भीती या सगळ्या भावनांचा एकाच वेळी मनात कल्लोळ उठला. कसे तरी तिचे कपडे सावरले, दोन्ही हातावर तिला उचलली आणि घराकडे निघालो. किया, माझ्या बाळा, काय झालं ग हे? कोणा नराधमाने तुझी अशी अवस्था केली ग? मोठ्या आक्रंदत मी घराकडे निघालो. भेदरलेली शालू माझ्या मागे रडत येत होती. वाटेत लागलेल्या विहिरीत तिच्या सकट उडी मारावी असे खूप वाटून गेले, पण खूप आवर घातला मनाला. कसाबसा घरी आलो. आम्हाला असे बघून सगळ्यांचेच धाबे दणाणलेले. आता कियाऱ्याच्या आईवडिलांना काय जबाब द्यायचा? कोणाचं असेल हे नीच आणि अधम कृत्य? आता काय करायचं? माय आबा सगळेच रडायला लागले. शालूला खोदून खोदून विचारले तर तिचे एकच उत्तर, पांदीजवळच्या ओहोळात नवीन रंगीत मासे आले होते. कियाराला ते मासे बघायचे होते म्हणून आम्ही पांदीकडे गेलो. तिथे पोहोचलो आणि मासे बघत होतो. अंधार पडायला लागला म्हणून निघणार तेव्हाच कुठला तरी वास भपकन माझ्या नाकात शिरला आणि पुढे काय झालं मला कळलं नाही. शुद्ध आली तेव्हा ती चिखलात पडली होती आणि कियारा तिच्यासोबत नव्हती. कसेबसे उठून ती कियाराला शोधू लागली आणि तिला कियारा बेशुद्ध पडलेली नको त्या अवस्थेत दिसली. ते बघून घाबरून ती घराकडे यायला निघाली. तोच मी तिला येताना दिसलो. कियारा अजूनही बेशुद्धच होती. तसेच तिला गाडीवर घातले, मागे शालूला बसवली आणि याची बाईक घेऊन आलो. कियाराला कसेबसे माझ्या आणि शालूच्या मध्ये बसवून सुसाट तालुक्याच्या दवाखान्यात घेऊन गेलो. इमर्जन्सी बघून डॉक्टरांनी कियाराला ताबडतोब टेबलवर घेतले, पडदे सरकवले आणि तपासणी चालू केली. शालूच्याही डोक्याला थोडा मार लागला होता, तिलाही ड्रेसिंग चालू होते म्हणून मी तिच्या टेबलजवळ उभा होतो. तितक्यात अरे रे, काय अवस्था केली रे या मुलीची. किती जखमा झाल्या आहेत. डोक्याच्या मागच्या बाजूलाही मार लागलेला दिसतो. बेशुद्ध असतानाच त्याच अवस्थेत बलात्कार झालेला दिसतोय. भयंकर आहे. डॉक्टरांचे ते शब्द तप्त शिशासारखे माझ्या कानावर पडले. त्या क्षणी मस्तकात सनकन कळ उठली. कोण असेल तो नीच? हाताच्या मुठी वळायला लागल्या. दात ओठ आवळले गेले. तितक्यात कियाराचा कण्हण्याचा आवाज आला. ती शुद्धीवर येत होती. मला तिला तोंड दाखवायचीही लाज वाटू लागली. खूप यातना झाल्या मनाला. कियारा शुद्धीवर आली खरी, पण ही माझी कियारा नव्हती. तिच्या डोळ्यात पूर्ण अनोळखी भाव होते. कोणीही समोर गेलं की ती खूप आक्रोश करत होती. त्याचवेळी मोठ्याने रडत होती. आता भीती जाईपर्यंत ही अशीच ओरडणार. 2-3 नर्सेस धावत आल्या. त्यांनी पटकन एक सिडेटिव्ह दिलं. मी वेगाने बाहेर आलो. कियाराच्या आईबाबांच्या नजरेला नजर कसा देणार होतो मी? विचार करून माझ्या तोंडचं पाणी पळालं. काय करू? काय होऊन बसलं हे? कोण असेल तो राक्षस? त्या न पाहिलेल्या हरामखोराच्या विचारांनी मी द्वेषाने मुठी आवळत होतो. तोच माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मी दचकून मागे वळून पाहिलं तर ते डॉक्टर कडुसकर होते. कृष्णा, मी काय सांगतोय ऐक. कियाराचे आईबाबा येतील, पोलीस येतील, व्हेरिफिकेशन होईल, जबाब नोंदणी होईल. तुला नाही नाही ते प्रश्न विचारतील. कदाचित तुलाच आरोपी ठरवून तुझ्यावर चार्ज लावून तुला खडी फोडायला पाठवू शकतील. तू तरुण आहेस, एकदम डोक्यात राख घालून बोलू नकोस. आता येईल त्या प्रसंगाला धीराने तोंड दे. तुझी माय, बाबा, शालू, मंगेश सगळ्यांचाच विचार कर. आणि शालू तिच्यासोबत होती ना, तिला म्हणावं नीट उत्तर दे. जे झालं ते झालं, त्याला काही इलाज नाही, पण इथून पुढे जास्त काळजी घेण्याची गरज आहे. Be brave. माझ्या डोळ्यात भीती दाटून आली. हे काय आणखीन नवीन संकट? कियाराचे आईबाबा खरंच असं करतील? हलकेच माझ्या खांद्यावर थोपटून डॉक्टर निघून गेले. समाप्त. Please subscribe the channel.